नमस्कार. पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. पेन्शनधारकांना मिळणार मोठी भेट. एकसष्ट वर्षानंतर दरवर्षी निवृत्तीवेतनात एक टक्के वाढ सरकारकडून मंजूर. बारा वर्षानंतर कम्युटेशन पुनर्संचयित केले जाणार. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पेन्शनधारकांची अनेक वर्षापासूनची आणि महत्त्वाकांक्षी मागणी पूर्ण झाली आहे. आता पेन्शनधारकांना आनंदाची बातमी मिळाली आहे. पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा मार्ग मोकळा झाला असून ही वाढ एकसष्ट वर्षे पूर्ण झाल्यानंतर होणार आहे. वर्षे निवृत्ती वेतनधारकांना वयाच्या एकसष्ट वर्षानंतर त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी दरवर्षी एक टक्के पेन्शन वाढ देण्याच्या मुद्द्याला सरकारने तत्त्वतः मान्यता दिली आहे. पेन्शनधारक संघटनांसोबत झालेल्या बैठकीतून पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी जाहीर झाली आहे. सरकारच्या या निर्णयाचे निवृत्तीवेतनधारकांनी कौतुक केले आहे. पेन्शनधारकांची महत्त्वाकांक्षी मागणी पूर्ण करत सरकारने आता एकसष्ट वर्षाच्या निवृत्तीवेतनधारकांच्या मूळ पेन्शनमध्ये एक टक्के वाढ करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. पेन्शनधारकांना एकसष्ट वर्षे पूर्ण झाल्यावर एक टक्के, बासष्ट वर्षे पूर्ण झाल्यावर दोन टक्के, त्रेसष्ट वर्षे पूर्ण झाल्यावर तीन टक्के, चौसष्ट वर्षे पूर्ण झाल्यावर चार टक्के आणि पासष्ट वर्षे पूर्ण झाल्यावर पाच टक्के पेन्शन वाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. अशा प्रकारे पेन्शनधारकांना वयाच्या ऐंशी वर्षापर्यंत वीस टक्के पेन्शन वाढीचा लाभ मिळेल. पेन्शनवाढीबरोबरच इतर मुद्द्यावरही चर्चा. या बैठकीत पेन्शन कम्युटेशनचा कालावधी पंधरा वर्षावरून दहा वर्षावर आणण्यावरही सहमती झाली आहे. निवृत्तीवेतनधारकांना याचा लाभ भेटणार आहे.